तर विषय काय आहे, तुम्ही सगळेजण व्हिडिओ बघताय जा, खरं कोण सबस्क्राईब करत नाही, तर सबस्क्राईब करा, जरा सपोर्ट करा भावाला. आजचा ब्लॉग पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा चांगल्या चांगल्या. तर आजचा ब्लॉग बघा पूर्ण. तर आईन मोहराची भाजी आणल्या काढून, बघा
म्हाळाच्या महिन्यात खात्यात.
काय असते सांगाय.
मोहर असतोय तो.
हां,
तो म्हाळाच्या महिन्यात खात्यात.
माझा महिना म्हणजे
हा, पित्र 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 अमावस्या धरत्यात. ह्या पित्रासनी जेव्हा वाडवडिलासनी वाढते त्याला गावतोय
हां बघा
पुजायचा. भाजी करायची याची.
शेंडवेलाचा हिला होतो.
काय
शेंडवेलाचा मोहर. पहिली माणसं आता एकच आणून भाजी घालत नव्हती, ही भाजी घालायची. मोहर चिचुरट.
हे दोघ जण बघा काय करा लागल्यात.
पाय धरतो, पाय धरतो, पाय धरतो, काय पाय दे, हात बी दे, हात हात बी द्यायचा आणि तो पाय.
बारक्या पोरग्याची कळ काढा लागल्यात एका. हा बघा आमचा युट्यूबर.
ए कबड्डी, ए कबड्डी, ए कबड्डी, ए कबड्डी.
हा बघा, हा बघा, हा बघा.
काल पण त्या- काल पण
पोरायचा कोण आहे रे?
कर.
दाखव याला, दाखव. अशा तऱ्हेने
दोन चार झाला म्हणजे.
चिरमुरं करता.
मग लागलं सायल्या बोललाय.
झालं ते की ग.
बघा पाऊस पडाला आणि इथं कोंबडी कशी बसल्या बघा लाईनीने. इथे एक, इथे एक, इथे एक. हा बघा, कोणाला पाहिजे असतील तर कमेंट करून सांगा. आमच्या इथनं राधानगरी डॅम दिसते, थांबा दाखवतो तुम्हाला. आता दिसेल का नाही माहीत नाही पावसामुळं, दाखवतो. तर ते बघा तिथं तिथं जे आहे ते इथनं दिसते राधानगरी डॅम. आता पाऊस असल्यामुळे दिसत नाही, पण क्लिअर दिसते इथनं.
असं गरिबांचं घर छोटंसं. बघा कसा वाटतोय व्ह्यू. आता पाऊस वाढालाय, मी भिजायच्या आधी घरात जातो.
आजीनी नातू झोपलेला आहे.
सॅम हेअर ब्लॉग झोपल्यात.
ब्लॉक चालू आहे ब्लॉक. आणि झोपलीसा कानात स्कॉड घालून. कोण झोपते असं?
पप्पा कॅरम खेळूया, कॅरम खेळूया, कॅरम खेळूया,
काय झोपण्याची पद्धत. ब्लॉक चालू आहे. <laughs> झोपलेसा सगळी ती.
कॅरम खेळूया की या
चला खेळूया,
कॅरम खेळूया, कॅरम खेळूया.
ब्लॉकला टाकूया. नेट चालू, सगळं चालू.
अगं मम्मी पिस्सा कुठे आहे खरं कॅरमचा?
मला काय माहिती नाही ग. तो सांगताना ऐकत नाही.
तर आता मी आणि मम्मी खेळणार आहे कॅरम.
होय.
प्लेअर पिस्सा अण्णा पिस्सा कुठे ठेवले सर?
हे बघा, हे बघा. आजीनी नातू.
अगे खूप काय ते.
अरे बापरे पांडुरंगा,
चल चालू कर, चालू कर.
हे काय आहे?
स्ट्राईक किती? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ
एक्स्ट्रा आहेत काय?
नऊ काय जी पहिली काढणार ती तिची पीस हा काय. हा वाचली. <laughs>
<laughs> आई शपथ.
वाचलीस वाचलीस तू.
बाहेर डायरेक्ट. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. गेले वा. आता माझ्या पांढऱ्या तुझ्या काय आहे काय? काढ काढ. अशीच आम्ही घालू तो.
मी एकच डॉक्टर.
होय, वाचले. माझ्या एक दोन तीन चार पाच पीस आहेत आणि मम्मीची एक पीस आहे.
आई गं. आहा. तर तीन कवर करायला काय नाही. काळे पीस होती की माझी, होती की माझी काळी पीस.
ताई
तर तुझ्या उठवून देतो.
खेळ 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 खेळणारच नाही.
खेळायला लागलो खरं जाईना झालं ना.
खेळ.
बाय
लाईट काय करावं लागली आता अशी?
काय माहित.
काय मरता तुला पिझ्झा येईना. आणून दिली बघ तिथली इथं पीस.
हा गेले.
मम्मी चॅम्पियन चॅम्पियन
ही उठीव की माझी तर काय
ते गाणं माहिती आहे का चॅम्पियन?
मग माझ्या खाली दोन, अं, माझ्या तीन घाली म्हणजे तुझ्या आणि माझ्या बरोबरचा सामना होता.
बर
सांगे.
हे चिडी चढा.
बघ
ओके thank you. ए माझा डाव इकडे.
पीस गेली ना माझी.
ए माझी घालवली झाली गेली कुठं?
जा की मग आता म्हणते मला घालवून दे.
गेली बॅग.
काय उठून
काय उठीव की माझी पीस कवा
देतो की थांब. जेव्हा तुझ्या तुझी एक माझी एक राहणार तेव्हा तुला मी पीस उठवून देणार गं.
बघ की आपली उठीवतो या. माझी उठीवली काय बघ की चिडका.
हा
आणि ती आणि मी घाली होती.
<laughs> आत्ता बघ सांग.
आता उठीव की माझी पीस
आणि मी काय करू? माझा क्वीन कर इकडे करा नको. उठवून काय करू पीस तुझी?
उठीव मग चिडी चढाव म्हणायचं.
बरं चला उठवतो घे तुझी पीस.
उठीव माझी पीस.
इकडे इकडे उठवतो. उठली बाय. क्वीन गेल्या, क्वीन गेली.
जा क्वीन गेली. आता कवर कर की बघूया बघूया की कर होणारच नाही.
<laughs>
चिडी चढा माझी पीस उठवी ना.
काय झालं?
खेळा आणि खेळा आणि खेळा.
काय झालं?
तरी आणि ते पिसा काढून दिला.
सांग की काय झालं?
तू जिंकलास, मी हारलो. हे काय?
माझी पीस घालवून दिली मम्मी.
हम्म, जा चिडका आहेस तू. आता बघ की आता मी देणार नाही तुला काय.
परत बास बास बास, इकडं बास ग बस.
तुझं तुला खेळायचं.
नाही बास, मी नाही मी नाही बास.
जा मी नाही. म- मग ते ठेव, नेऊन ठेव, नेऊन ठेव, जा. चिडका कुठला.
चिडायची काय ते गाणं नाही काय, चिडीची चिड पचायची ना.
मम्मी थांब, मम्मी आपण दाद्याला उठवूया ना.
चिडका. गबस.
पप्पा झोपल्या जरा, पप्पांची कळगावड्या उठवूया पप्पा. पप्पा उठा की, उठा, अहो उठा की,
गपकी नाही लागे बोंबलं तिकडे. गपकी रे. डोस का फोडीन बघ. अरे गप की खोळ्यावानी करू तिकडे, जा तिकडे.
अहो, उठा की मग पाच वाजलेत.
हे जा रे गप रे.
अहो पाच वाजलेत, उठा.
हा पाच वाजले. हं, जा. अरे गप की बाबा.
पाच वाजलेत की उठा, पाच वाजलेत हो, उठा.
हा, जा तिकडे तू.
फक्त कोंबड्या कशा येतात बघा मम्मीने बोलवल्यावर. तर कोंबडा बघा एवढा आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.